भारतीय संघाचा अष्टपैलू खेळाडू म्हणजे hardik pandya गेल्या काही काळापासून तो कोणत्या ना कोणत्या कारणासाठी सतत चर्चेत राहतोय. आधी तो अचानक I P L ट्रेडमधून गुजरात टायटन्सला बाय बाय करून मुंबई इंडियन्समध्ये परतला. त्यानंतर रोहितला कर्णधार पदावरून हटवल्यावर खुद्द मुंबई इंडियन्सचं पांड्याने कर्णधार पद स्वीकारलं. तेव्हा त्यावरून सोशल मीडियावरती बराच गदारोळ झाला, मीम्सचा पाऊस पडला, टीकाकारांनी टीका झोडून काढली. पण आता hardik pandya पुन्हा एकदा नव्या वादात सापडला आहे. काय आहे हा वाद, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. बीसीसीआयचे नियम मोडल्याचा आरोप सध्या पांड्यावरती झाला आहे. हार्दिक पांड्याने गेल्या पाच महिन्यांपासून क्रिकेट खेळलेलं नाही. तो दोन हजार तेवीसच्या एक दिवसीय वर्ल्ड कपमधून बाहेर पडला, तेव्हापासून तो मैदानाच्या बाहेर होता. आता I P L दोन हजार चोवीस जवळ आल्याने त्यानं स्वतःला पुन्हा एकदा फिट केलं आहे. पण I P L पूर्वी तो महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या विशेष स्पर्धेत खेळण्यासाठी आला होता. तर रिलायन्स संघाकडून खेळताना हार्दिक जेव्हा फलंदाजीसाठी आला तेव्हा त्याच्याकडून एक मोठी चूक घडली. hardik pandya डी वाय पाटील स्पर्धेत फलंदाजीसाठी आला तेव्हा त्याच्या हेल्मेटवरती बीसीसीआयचा लोगो होता आणि खाली तिरंगा होता. पण बीसीसीआयच्या नियमानुसार कोणत्याही खेळाडूला कोणत्याही देशांतर्गत स्पर्धेत बीसीसीआयचा लोगो वापरता येत नाही. हा लोगो तेव्हाच वापरला जातो जेव्हा खेळाडूला बीसीसीआयने निवडलेल्या संघात खेळण्याची संधी मिळते. तर खेळाडू कोणत्याही अंडर नाईन्टीन देशांतर्गत स्पर्धा असतील, रणजी असेल किंवा सय्यद मुश्ताक किंवा इतर कुठलीही बीसीसीआयचा लोगो असलेले हेल्मेट वापरू शकत नाही. हे आम्ही म्हणत नसून तर बीसीसीआयचा असा नियम सांगतो. आता हार्दिकने हा नियम मोडला असून तो भविष्यात कोणत्या अडचणीत सापडतो, त्याच्यावरती कारवाई होते की नाही, की पुन्हा एकदा सोशल मीडियावरून त्याला झोडपून काढलं जातं, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.